नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा समादेशक होमगार्ड कार्यालय यवतमाळ येथील होमगार्ड भरती निघालेली आहे सध्याची आता. तर त्याची माहितीपत्रक आलेली आहे आणि लवकरच आता फॉर्म भरण्याची डेट आलेली आहे आणि यामुळे सर्वजण तयारीला लागा. डॉक्युमेंट व व्हेरिफिकेशनसाठी आणि फॉर्म कसा भरायचा, बाकीची माहिती सर्व आपण या प्रसिद्धीपत्रकामध्ये पाहणार आहोत आणि त्याच्या व्यतिरिक्त पण सर्व माहिती जी आलेली आहे ते आपण सर्व समोरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता ही नवीन ॲड आलेली आहे, होमगार्ड नोंदणीची प्रसिद्ध बातमीबाबत आलेली आहे. तर याबाबत आपल्याला सर्व कागदपत्र काय काय लागतील, कधी फॉर्म भरायचा आहे, कधी लास्ट डेट आहे, याला काही चलन आहे का किंवा याचे नियम अटी काय काय दिले आहे ते आपण सर्व बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर यवतमाळ जिल्हा होमगार्डमध्ये रिक्त जागांची संख्या आहे 121 जागासाठी आता ॲड आलेली आहे. पण लगेचच जे पोलीस स्टेशननुसार जे जागाची लिस्ट पडणार आहे ती लवकरच पडणार आहे, किती कुठं काय किती आहे ते. तर त्यामध्ये 17/8/2024 हे लास्ट डेट भरण्याची आहे आणि भरण्याची डेट आहे ते ब एक भरण्याची जी डेट आहे ती 26/7/2024 ते 17/8/2024 या कालावधीमध्ये Maharashtra gov.maha enrolment form PHP या संकेतस्थळावर फक्त इंग्रजी या अल्फाबेट याच भाषेतून भरायचे आहे. सर्वांनी हा फॉर्म जो आहे ते एकदम काळजीपूर्वक भरायचा आहे. उमेदवारांना नोंदणीवेळी त्यांना स्वखर्चाने यावे लागेल. नोंदणीवेळीच कोणत्याही अपघाताची घटना घडल्यास त्यास जबाबदारी स्वतः उमेदवार राहील. निवड पूर्ततेवेळी गुणवत्तेवर निवड पूर्तता ही गुणवत्तेवर आधारित करण्यात येईल. याच्यामध्ये बाकीची खालील जी माहिती आहे, तसेच होमगार्ड पात्रतेचे निकष कशा प्रकारे आहेत, होमगार्ड नोंदणी व नियम अटी यामध्ये आपण खालील बघूया. शैक्षणिक पात्रता कमीत कमी 10वी उत्तीर्ण असलेला तरी चालेल. वय 20 वर्ष पूर्ण केलेले असावे तो व्यक्ती आणि 50 वर्षाच्या आत असावा. 17/8/2024 रोजी ही लास्ट डेट आहे भरण्याची. तर कमीत कमी पुरुषांची उंची असावी लागते 1.62 सेमी आणि महिलांसाठी लागते 1.50 सेंटीमीटर. छाती पुरुषांसाठी न फुगवता 76 सेमी, कमीत कमी 5 सेमी फुगवणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे आपल्याला लागतील आता सध्याला रहिवासी पुरावा, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, ओळखपत्र, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, खालील प्रमाणपत्रे जे काय जे आहे ते आपल्याजवळ, जन्मदिनांकानुसार पुराव्याकरिता SSC board प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा TC, तांत्रिक अर्हता धारण असल्यास तत्सम प्रमाणपत्र आपल्याजवळ जे ITI किंवा काही असले ते, खाजगी नोकरी करत असला त्याचे मालकीचे ना हरकत प्रमाणपत्र, NOC प्रमाणपत्र, वैद्यकीयदृष्ट्या पात्र असावा असा शासकीय अधिकाऱ्यांचा प्रमाणपत्र शासकीय असावा. तसेच पोलीस चारित्र्य प्रमाणपत्र म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेट हे आपल्याला क्लिअर असणे आवश्यक आहे. शारीरिक विकलांग असलेला उमेदवार नोंदणीसाठी अपात्र ठरवला जाईल, कारण शारीरिक ही जे आहे ते त्यासाठी पात्र किंवा अपात्र ठरवला जाईल. ज्या कार्यालयाच्या आस्थापनाकरिता कार्यरत आहे अशा कार्यालयात होमगार्ड नोंदणीकरिता तसेच वेळोवेळी कर्तव्य प्रशिक्षणासाठी सवलत मजुरीने दिलेली लेखी सहमतीपत्र. तसेच 10 नंबरचा आहे, बेरोजगार व्यक्तीच होमगार्ड नोंदणीसाठी पात्र असतील म्हणते, किंवा जे कुठे जॉबला लागलेले असतील ते व्यक्ती तशी पात्र राहणार नाहीत. आणि यापूर्वी संघटनेत असलेले परंतु गैरशिस्त अपराधपर न्यायालयीन प्रकरणी दोषी ठरलेले असलेले व काढून टाकलेले उमेदवार नोंदणीसाठी विहित अटी पूर्ण करत असतील तर त्यांना संघटनेत पुन्हा घेता येणार नाही. अशा प्रकारे ही पात्रता होती. आणि जे शारीरिक चाचणी जे आहे ते पुरुषांसाठी 1600 मीटर आहे, तर त्यामध्ये 5 मिनिट 10 सेकंड त्यासाठी 20 गुण आहेत. 5:10मध्ये 18 गुण आहेत, 5:30मध्ये 16 गुण आहेत, 5:50मध्ये 14 गुण आहेत आणि 5:6 10पेक्षा जास्त परंतु 6.30 सेकंदपेक्षा कमी 12 गुण असे हे या माहितीपत्रकामध्ये याचे गुण दिलेले आहे. तसेच महिला उमेदवारासाठी रनिंगसाठी आहे 800 मीटर, त्यांना पण सेम असंच आहे. 2:50 सेकंदापेक्षा कमी असले तर 25 गुण, 20 मिनिट 50 सेकंदपेक्षा जास्त असले तर 22 गुण, असे खाली अनुक्रमानिकाप्रमाणे त्यांचे पण गुण दिलेले आहे. तसेच पुरुष उमेदवारांकरिता गोळाफेकीचे आणि महिला उमेदवारांसाठी गोळा फेकण्याचे पण यामध्ये इव्हेंट आहे. तर गोळाफेकीमध्ये पुरुष उमेदवारांकरिता 8.50 मीटरपेक्षा जास्त जर गोळा फेकला तर 10पैकी 10 गुण मिळवण्यात येईल. तसेच 7.90 मीटरपेक्षा जास्त जर फेकला तर त्याला 9 गुण मिळतील. तसेच 8 पॉईंट मुलींचा गोळा थोडा कमी असतो, मुलांचा गोळा थोडा जास्त असतो, त्यामुळे मुलींना आणि मुलांमध्ये फरक आहे. महिलांमध्ये फेकण्याचा थोडा कमी आहे, 6 मीटरपेक्षा जास्त असले तर त्याला 10 गुण मिळवल्या जातील. 5.5 मीटरपेक्षा जास्त फेकला तर किंवा 6 मीटरपेक्षा कमी फेकला तर 6 गुण 8 गुण मिळवल्या जातील, सॉरी.
उमेदवाराला जास्तीत जास्त 3 संधी दिल्या जातील व त्यातील एक अंतिम ग्राह्य धरल्या जाईल. गोळा जर निर्मांकन रेषेच्या मध्यावर पडला असेल तर नजीकच्या वरच्या श्रेणीतील गुण दिले जातील. असे हे गोळ्याबद्दल माहिती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांत्रिक गुण हे सर्वात महत्त्वाचं आहे. यामध्ये आपल्याला जे तांत्रिक गुण असतील त्यामध्ये आपल्याला मार्किंग वाढण्याची खूप खूप दाट शक्यता असते, कारण यामध्ये जे आपल्याजवळ ITIचं प्रमाणपत्र असेल किंवा जिल्हास्तरीय क्रीडा प्रमाणपत्र असेल, माजी सैनिक असेल, NCC असेल, NCC B C certificate असेल, कोणी नागरी संरक्षण सेवेतून परंतु स्थानिक ठिकाणी 3 वर्ष पूर्ण प्रशिक्षण केले असून प्रशस्त प्रमाणपत्रधारक असेल किंवा ज्याजवळ जड वाहन असेल, अशा व्यक्तीला सर्वांना 2-2 गुण म्हणून असे 10 गुणापर्यंत सर्व 7-7मध्ये असे गुण वाटलेले आहे. याच्यामध्ये शारीरिक क्षमता चाचणी पात्र ठरलेल्या तांत्रिक गुणांचे अर्हतांचे गुण विचारण्यात घेतले जाईल. यामध्ये असं होईल की जेव्हा आपण शारीरिक चाचणीमध्ये पात्र होईल तेव्हाच या गुणांची विचारात घेण्यात येईल, यामध्ये असं होईल. तसेच नोंदणी अर्ज भरताना कोणत्या कोणत्या घेण्याच्या महत्त्वाच्या सूचना आहेत किंवा दक्षता कोणती घेण्यात यावी. यामध्ये 26/7/2023 ते 17/8/2024 या कालावधीमध्ये होमगार्ड नोंदणीचे अर्ज स्वीकारले जातील. आणि हे जे होमगार्ड्स नोंदणी जी आहे ते ऑनलाईन प्रकारे घेण्यात येत आहे. आणि हे जे नोंदणी करत आहे ते आपण मराठी किंवा दुसऱ्या कोणत्याही लिपीमधून अर्ज न करता फक्त इंग्रजी या भाषेमधून काळजीपूर्वक अर्ज भरावा. जसे की आधार कार्डला जन्मदिनांक व्यवस्थित नोंद करावे. उमेदवाराला आधार कार्डच्या सहाय्याने एकदाच फक्त अर्ज दाखल करता येईल. ज्या उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे तो भाग ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतो त्याच पोलीस ठाण्याअंतर्गत पोलीस ठाणे किंवा पथकाचे त्या जिल्ह्यात अर्ज दाखल करता येईल. किंवा ज्या अर्थी एखादं उदाहरण समजा एखादं पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशन अंतर्गतच ते व्यक्ती फक्त फॉर्म आपण भरू शकतो. दुसऱ्या जिल्ह्यात किंवा दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा दुसऱ्या तालुक्यामध्ये आपण फॉर्म भरू शकत नाही. अर्ज करताना ह्या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. आणि लास्टला फॉर्म सबमिट केल्याच्यानंतर आपले एक प्रिंट काढून एक छायाचित्र जे व्यवस्थित आलेले स्वतःच्या छाननी करून किंवा व्यवस्थित याची लेखणी बरोबर आहे किंवा नाही हे परत छाननी करून हे बघायचे आहे आपल्याला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये एक फॉर्म एकच व्यक्ती भरता येणार आहे.
एका याच्यात एकच फॉर्म, आधार कार्डनुसार एकच फॉर्म भरता जमणार, जास्त फॉर्म भरणं जमणार नाही आहे, कारण आता हे आधार कार्डप्रमाणे एकच आलेलं आहे. कागद पडताळणीच्या वेळी शारीरिक क्षमता चाचणी निवडताना अनुक्रमांक 1मध्ये दर्शविल्याप्रमाणे सर्व आवश्यक कागदपत्राच्या उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी केलेल्या छायांकित प्रती अर्जासोबत जोडाव्या. अर्ज नोंदणीच्या दिवशी स्वतः घेऊन यावे. 2 फोटो व मूळ कागदपत्र नोंदणीच्या वेळी पडताळणीच्या वेळी बंधनकारक राहील. कारण जे आपण फॉर्म भरलेला आहे त्याची प्रिंट काढून त्याच्या फोटो लावून त्याची आपली स्वाक्षरी करून जेव्हा आपण ज्या वेळेस आपण ग्राउंडला जातो त्यावेळेस आपण ते फॉर्म घेऊन जायचं आहे. आणि तिथशी लास्टला गुणवत्ता यादी जी आहे आपली ती संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. तसेच पथक, पोलीस स्टेशन निहाय रिक्त जागा निश्चित करण्याचे सर्व अधिकार मान्य समादेशक यांना राखून ठेवलेले आहे. तसेच ऑनलाईन अर्ज भरताना एकदम आपण कटाक्षाने भरण्यात यावा, कारण सर्व जिल्हा जे पथक जे आहे पथकनुसार जिल्हा, पथक आणि पोलीस स्टेशन या अंतर्गत असे सिलेक्ट करून आपण फॉर्म भरावा. कारण इथंशी दिलेली आहे होमगार्ड पथक, उपपथक अंतर्गत पोलीस ठाणे यामध्ये बघून फॉर्म भरावा. यामध्ये आपल्याला 12 अंकी आधार क्रमांक जो आहे ते काळजीपूर्वक भरावा. आधार क्रमांक जर चुकला तर आपला अर्ज जो आहे ते बाद करण्यात येईल, कारण यामध्ये आपले लिंग, पूर्ण पत्ता, शिक्षण, व्यवसाय, ईमेल ID ही माहिती काळजीपूर्वक भरावी. वरील जाहिरातीप्रमाणे ज्या प्रकारची तांत्रिक अर्हता आहे त्यांची संख्या सिलेक्ट करावी. उदाहरणार्थ उमेदवार जड वाहन परवानाधारक, प्रावीण्य खेळाडू, NCC प्रमाणपत्र असे राहतील ते. जन्मदिनांक उंची सेमीमध्ये काळजीपूर्वक भरावी. यामध्ये होमगार्ड सेवेत असाल तर यस असे निवडावे. ज्या कारणास्तव कमी करण्यात आले त्या कारणाची प्रतसुद्धा सोबत जोडावी. हे दुसऱ्या त्या पहिल्यांसाठी आहे. अर्ज सबमिट करण्याच्या वेळेस प्रिंट काढण्यावी पेजवर जाल त्या आपला आधार कार्ड क्रमांक जर जेव्हा आपण तुम्ही सर्व काही तुम्ही फॉर्म भरसाल नंतर याच्यानंतर तुमचं सरळ तुम्हाला आधार कार्ड टाकावे आणि त्याच्यामध्ये आपली जन्मतारीख टाकावी आणि परत एक आपला प्रिंट काढून घ्यावी जर आपली प्रिंट निघाली नसेल तर. कार्यालयीन कामकाजाच्या वेळेस सर्व कनेक्टिव्हिटी मिळत नसेल तर कार्यालयीन वेळ वगळून अर्ज भरावा. ज्यावेळेस आपण फॉर्म जर सबमिट होत नसेल तर साईट जर लोड घेत असेल तर वेळोवेळी प्रयत्न करून आपण भरू शकता. अशा प्रकारे ही होमगार्ड भरती यवतमाळसाठी आहे आणि बाहेर ज्या जिल्ह्यांसाठी सर्व जिल्ह्यांसाठी पण ॲड पडलेली आहे. तसेच यामध्ये आपण काही जर माहिती जर असेल, माहिती पाहिजे असेल किंवा कोणत्या याची अडचण असेल तर आपण यामध्ये आपण विचारू शकता. तसेच याबद्दल आपल्याला माहिती जर मिळाली असेल चांगल्या प्रकारे तर आपण या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करू शकता.
असेच नवीन नवीन व्हिडिओ अजून पण तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये मिळतील. धन्यवाद.